महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
आज congress पक्षाकडे अभ्यासू आणि सक्रिय व्यक्तींचा दुष्काळ आहे. अशा वेळी पंडित jawaharlalnehru यांना अपेक्षित असणारा पुरोगामी समाजवादी विचारांचा हा तरुण नेता विशेष उठून दिसतो. बाबा आमट्यांच्या आनंदवनाशी नातं सांगणारा, मेधा पाटकरांच्या पर्यावरण चळवळीशी जुळवून घेणारा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा बिल्ला छातीवर लावणारा, स्वतःला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या दारूबंदीच्या चळवळीतला एक सैनिक समजणारा, आजन्म खादीचा पुरस्कार करणारा हा युवा नेता राजकारण आणि समाजकारण अशा दोन्ही क्षेत्रात तरुण पिढीसाठी आदर्श आहे. युनिक फीचर्सनं म्हणजे युनिक फीचरच्या समकालीन प्रकाशनानं खरेखुरे आयडॉल्स नावाची पुस्तकांची मालिका प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्या तिसऱ्या भागात दिवंगत नरेंद्र लांजेवार यांनी हे लिहिलेलं आहे, ते harshwardhansapkal यांच्या संदर्भात. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नवे अध्यक्ष harshwardhansapkal यांच्या संदर्भात. आपल्याला आठवत असेल की गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बदलणार, प्रदेशाध्यक्ष बदलणार, नाना पटोले यांच्या जागी कुणीतरी नवा चेहरा येणार याच्या चर्चा सातत्यानं सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला यश मिळालं, त्यामुळं खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी नाना पटोले यांना बदलण्यासंदर्भात काँग्रेसने विचार केला नाही. पण विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर नाना पटोले यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. नवीन नियुक्ती होईपर्यंत नाना पटोले यांच्याकडेच ती जबाबदारी होती आणि दरम्यानच्या काळात प्रदेशाध्यक्ष पदासाठी अनेक नावं पुढे येत होती. त्यातलं पहिलं नाव होतं कोल्हापूरचे सतेज उर्फ बंटी पाटील, जे विधान परिषदेतले काँग्रेसचे गटनेते आहेत. त्यानंतर vishwajeetkadam यांचं नाव चर्चेत होतं. त्याचबरोबर pruthvirajchauhan होते, विजय वडेट्टीवार होते, अशी बरीच नावं होती. बाळासाहेब थोरात यांचं नाव होतं. म्हणजे नवी जुनी अशी काँग्रेसमध्ये बरीच नेते मंडळी आहेत जी राज्य पातळीवर चर्चेत आहेत, राज्य पातळीवर कार्यरत असतात आणि त्यामुळं त्यांच्यापैकी प्रदेशाध्यक्षपदासाठी कोणाची तरी निवड होईल अशी चर्चा होती. पण प्रत्यक्षात घडलं वेगळंच. अचानक harshwardhansapkal यांचं नाव पुढं आलं. खरं तर harshwardhansapkal हे एक आमदार होते. आमदार असल्यामुळं त्यांचं कामही सगळ्यांना माहिती होतं, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीनं एक राज्य पातळीवर एक नाव असावं लागतं तशा पद्धतीनं त्यांना कारकीर्दही तशी राज्य पातळीवर दीर्घ मिळाली नाही, महत्त्वाची पदही मिळाली नाहीत राज्य पातळीवरची. त्यामुळं तेवढंच नाव ते फार पटकन, अरे harshwardhansapkal, जसं सतेज पाटलांचं नाव येतं, विश्वजित कदमांचं नाव येतं किंवा अन्य नेत्यांची नावं येतात, तशा पद्धतीने हर्षवर्धन सपकाळांचं नाव येत नव्हतं. पण आत्ता अचानक या सगळ्या परिस्थितीत म्हणजे congress पक्षाच्या दृष्टीनं आजचा काळ हा सगळ्यात कठीण काळ आहे. विधानसभा निवडणुकीला काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे. केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाची दोन्हीकडे सरकार असताना महाराष्ट्रात विरोधी पक्षाचा नेता म्हणून काम करणं ही खूप कठीण कामगिरी आहे आणि ही कामगिरी किंवा ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी काँग्रेसमधल्या बड्या बड्या नेत्यांची तयारी नव्हती. अर्थात तयारी नव्हती होती की congress नेतृत्व काही वेगळा विचार करत होतं, ह्या पुन्हा वेगळ्या गोष्टी आहेत. कारण congress ज्या परिस्थितीतून जात आहे त्या परिस्थितीतून काँग्रेसला बाहेर काढण्यासाठी congress जे जे तळागाळापर्यंत अगदी छोट्या छोट्या खेड्यापर्यंत जी पाळंमुळं आहेत ती पाळंमुळं अधिक घट्ट करण्यासाठी काँग्रेसला एका जमिनीवरच्या नेत्याची आवश्यकता होती, जो भारतीय जनता पक्षाच्या मदमस्त सत्तेशी टक्कर देऊ शकेल आणि त्याचवेळी संघटनात्मक पातळीवर अत्यंत गाव पातळीवर जाऊन संघटना बांधणीचं काम करू शकेल आणि भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाच्या यंत्रणा किंवा त्यांची सत्ता यांच्या या ज्याला वाकू शकणार नाहीत अशा एका नेत्याची आवश्यकता होती, अशा एका नेतृत्वाची काँग्रेसला आवश्यकता होती आणि त्या नेतृत्वाची गरज मला वाटतं त्या नेतृत्वाचा शोध harshwardhansapkal यांच्याजवळ थांबला. त्यामुळे अनेक बड्या नावांच्या मध्ये मध्ये चर्चेत harshwardhansapkal यांचं नाव येतं त्यावेळी लोकांना आश्चर्य वाटत होतं, इतके मोठे मोठे नेते आहेत आणि त्यात harshwardhansapkal कोण कुठून आले, त्यांचं कसं नाव असू शकेल, पण थेट त्यांची निवडच झाली. तर कोण आहे ते harshwardhansapkal, त्यांची पार्श्वभूमी काय हे आपण जाणून घेऊया. राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, राष्ट्र संत तुकडोजी महाराज, महात्मा गांधी, विनोबा भावे यांचा यांच्या विचारांचा वसा घेऊन काम करणारे गांधीवादी सर्वोदयी कार्यकर्ते म्हणून harshwardhansapkal यांचा परिचय आहे. म्हणजे राजकारणात सक्रिय राहूनही समाजकारण करणारं harshwardhansapkal हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत, म्हणजे त्यावेळी आपल्याला आठवत असेल लोकसभेत मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं होतं, त्यानंतर महाराष्ट्रातल्या congress राष्ट्रवादी सरकारची पार वाताहत झाली. त्या मोदी लाटेत सुद्धा चौरंगी लढतीत हे harshwardhansapkal बुलढाणा मतदारसंघातून निवडून आले होते. म्हणजे अनेक मातब्बर उमेदवारांचा पराभव त्यांनी केला होता, त्यातून ते निवडून आले होते आणि पक्षाला ज्या जागेची खात्री नव्हती अशी जागा सुद्धा त्यांनी निवडून आणलेली होती. harshwardhansapkal यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची स्वच्छ प्रतिमा, रोखठोक कार्यशैली, विकासात्मक राजकारण आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सातत्यानं घेतलेली धर्मनिरपेक्षतेची भूमिका ही त्यांची वैशिष्ट्ये आहेत. ग्रामपंचायत पातळीपासून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत म्हणजे कामाचा त्यांना मोठा अनुभव आहे. सपकाळ यांचा हा एकूणच प्रवास खरं तर आजच्या काळात म्हणजे अनेकांना आश्चर्य वाटण्याजोगा असा हा प्रवास आहे. म्हणजे आणि इतकं असं ग्रासरूटपर्यंत काम असणारा माणूस राज्य पातळीपर्यंत नीट लोकांना माहिती सुद्धा नाही. खरं तर काम करणारी माणसं लोकांना माहिती नसतात, त्यापेक्षा जी आपल्या कामाचा प्रचार करणारी माणसं अधिक माहिती असतात. हर्षवर्धन सपकाळ हा काम करणारा माणूस आहे. हर्षवर्धन सपकाळ यांचा जन्म बुलढाणा शहरात एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाला. त्यांचे वडील वसंतराव सपकाळ हे ग्रामविकास विभागात, तर आई भानुमती सपकाळ या महिला आणि बालकल्याण विभागात पदाधिकारी होत्या. घरात दोन बहिणींच्या सोबत लाडात वाढलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांचं घरातलं प्रेमाचं नाव होतं बंटी. म्हणजे बंटी हेच त्यांचं कॉलेजपर्यंत असतं मित्रपरिवारात रूढ असलेलं नाव होतं. बुलढाण्याच्या जिजामाता महाविद्यालयातून त्यांनी बी कॉमची पदवी घेतली. खेळ हा त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. म्हणजे कॉलेजमध्ये असताना ते काँग्रेसचे युवक संघटनेत सक्रिय होते आणि खेळा खेळाची आवड असल्यामुळं बघा बी कॉम झाल्यानंतर त्यांनी बी पी एड केलं. कबड्डी हा त्यांच्या आवडीचा खेळ होता, त्यासाठी त्यांनी जय मातृभूमी व्यायामशाळा सुरू केली आणि दिवसातले तेरा तेरा तास हर्षवर्धन सपकाळ त्या काळात मैदानावर असायचे, खेळत असायचे. बुलढाणा शहरातच भारत विद्यालय नावाचे प्रयोगशाळा दिवाकर भैया आगाशे ही शिक्षणतज्ञ त्यांनी सुरू केली होती आणि त्यांच्याच गुरुकुंज प्राथमिक विद्यालयात हर्षवर्धन सपकाळ यांचं प्राथमिक शिक्षण झालं. आगाशे सर सपकाळ यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे मानत. दहावी बारावी झाल्यावर सपकाळ अनेकदा आगाशे सरांच्याकडे जात, त्यांच्यासोबत बोलत, चर्चा करत, त्यातूनच आगाशे सरांच्या समाजवादी विचारांचा त्यांच्यावर प्रभाव पडायला लागला. आणि कसं होतं मग या घडत्या वयात अशा प्रभावातनं मग हर्षवर्धन सपकाळांना आपण नोकरी करण्यापेक्षा पूर्ण समाजकार्य करावं. म्हणजे अनेकदा तरुणांना ते एक रोमॅन्टिक मनाची अवस्था असते, त्या अवस्थेत असं वाटत असतं की आपण नोकरी करण्यावेळी पूर्ण वेळ समाजकार्य करावं आणि त्या दृष्टीनं त्यांनी ठरवलं. पण आपल्याकडं मुद्दा कसा येतो, नोकरी नसेल तर लग्न कसं होणार असा प्रश्न येतो. कारण समोरच्याकडून, मुलींच्याकडून पहिला प्रश्न असतो मुलगा काय करतो, मुलगा नोकरी कर काय कुठं करतो. त्यामुळं किमान मुलीकडच्यांना सांगण्यासाठी काहीतरी काम शोधायला पाहिजे म्हणून त्यांनी त्यासाठी काम शोधायला सुरुवात केली आणि त्या शोधातनं त्यांनी काम शोधलं, ते सुद्धा स्वतःच्या पिंडाला साजेसं. म्हणजे त्यांनी पुण्याच्या सामाजिक कृतज्ञता निधीचं नाव आपण ऐकलं असेल, डॉक्टर श्रीराम लागू, नरेंद्र दाभोळकर सगळी मंडळी त्यात होती. त्या सामाजिक कृतज्ञता निधीच्या कार्यालयाशी त्यांनी संपर्क साधला आणि मला पूर्ण वेळ समाजकार्य करायचं आहे, त्यासाठी मला दरमहा काही मानधन मिळेल का अशी विचारणा त्यांनी केली. तिथं साया सामाजिक कृतज्ञता निधीला अशा सच्चा कार्यकर्त्यांची गरज होतीच. मग <clears throat> सामाजिक कृतज्ञता निधीसाठी फंड गोळा करून देण्यासाठी सपकाळ हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि शिवाजी शिक्षण संस्थेचे डॅडी देशमुख यांच्यासोबत विच्छा माझी पुरी करा या नाटकाच्या प्रयोगांसाठी बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या परिसरात फिरले. त्यामुळे कॉलेजचं शिक्षण घेत असल्यापासूनच त्यांना हे बाहेरचं जग दिसू लागलं. म्हणजे समाजकार्याची मला आवड आहे म्हणून केवळ आपला व्यवसाय, नोकरी यात गुरफटून जायचं आणि तोंड देखलं सांगायचं. harshwardhansapkal यांना खरोखर समाजकार्याची आवड होती आणि ती समाजकार्याची आवड त्यांनी आपल्या या थेट कृतीतूनच दाखवून दिली होती. म्हणजे सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील लोकांच्या सोबत त्यांची उठबस या निमित्तानं सुरू झाली आणि आपोआप स्वाभाविकपणे सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातल्या लोकांच्या सोबत तुमची उठबस होते तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व घडत जातं, तुमचं व्यक्तिमत्व इतरांच्यापेक्षा अधिक समृद्ध बनत जातं. harshwardhansapkal यातूनच घडत गेले. बुलढाणा तालुक्यातल्या देऊळघाट या गावाजवळ, उमाळा या गावाजवळ harshwardhansapkal यांच्या वडिलांची बारा एकर शेती होती. नोकरी नाही तर किमान शेती करून बघू असं ठरवून त्यांनी शेतीत लक्ष घालायला सुरुवात केली. कॉलेजमध्ये ते युथ काँग्रेसमध्ये सक्रिय होते. कॉलेज संपल्यानंतरही त्यांचा या संघटनेशी आणि पक्षाशी जवळ संबंध होता. त्यातल्या त्यात त्यांचे म्हणजे राजकारणातले गॉडफादर म्हणता येतील ते म्हणजे मुकुल वासनिक. मुकुल वासनिक यांच्याशी त्यांचे संबंध चांगले होते. मुकुल वासनिक दिल्लीच्या राजकारणातले गांधी घराण्याशी अत्यंत निष्ठावंत असलेले नाव आणि बुलढाणा हा मुकुल वासनिक यांचा खासदारकीचा त्यावेळी मतदारसंघ होता. एकोणीसशे ऐंशी पर्यंत, एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार पाच पर्यंत आलटून पालटून मुकुल वासनिक या मतदारसंघातून निवडून येत होते. वासनिक यांच्या या आग्रहापोटी सपकाळ हे harshwardhansapkal जिल्हा परिषद निवडणुकावर उभे राहिले आणि आश्चर्य म्हणजे पहिल्याच निवडणुकीत ते निवडून आले आणि एकोणीसशे शहाण्णव साली वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी harshwardhansapkal हे बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. महाराष्ट्रातल्या सगळ्यात तरुण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनण्याचा मान त्यांनी यावेळी मिळाला. त्यांची आई महिला काँग्रेसची सदस्य होती, पण ते वगळता त्यांच्या कुटुंबाचा फारसा काही राजकारणाशी संबंध नव्हता. पण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडून आल्यावर त्यांनी सपकाळ यांनी राजकारणाची गोडी लागली, पण राजकारणाची गोडी लागताना त्यांनी समाजकार्य, समाजकारण हाच आपला एकूण फोकस ठेवला. म्हणजे त्यांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी पहिला उपक्रम हाती घेतला तो जिल्हा परि परिषदेच्या शाळांचा तिथल्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याचा. त्यासाठी जिल्हा परिषद शाळांमधून ते फिरले, तिथला अभ्यास केला, त्रुटी काय त्याला त्यांच्या लक्षात आल्या. म्हणजे मुलांना वाचता येत नाही, मुलांना साधी साधी गणित येत नाहीत. म्हणजे प्रथम संस्थेनं सर्वेक्षण करून असरचा अहवाल आपल्याला माहिती आहे सादर करायला अलीकडच्या काळात सुरुवात केली. त्याच्या आधी harshwardhansapkalने अशा पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना काही पाहणी केली होती आणि शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी, मुलांच्या एकूण दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी शाळांमध्ये सातत्यानं सातत्यपूर्ण चाचण्या घेण्याचा प्रयोग केला होता.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली साने गुरूंच्या जन्मशताब्दीच्या वर्षात प्राचार्य राम शावळकर यांच्या उपस्थितीत त्यांनी शिक्षकांसाठी एक भव्य कार्यशाळा आयोजित केली होती. म्हणजे त्यावेळी आपला आठवत सुमित मलिक हे अमरावती विभागाचे आयुक्त होते आणि त्यांना हा गुणवत्तावाढीचा प्रयोग खूपच भावला. मग त्यामुळे त्यांच्या हेतून त्या प्रयोग पुढं झाला, पुढं व्यापक पातळीवर गेला आणि तो राज्यानं सुद्धा हा त्या harshwardhansapkal यांनी बुलढाणा जिल्ह्यातला राबवलेला प्रयोग राज्यानं स्वीकारला. म्हणजे एखाद्या राजकारणी व्यक्तीनं सुरू केलेला शैक्षणिक प्रयोग राज्यभर स्वीकारला जातो, हे अत्यंत दुर्मिळ असं उदाहरण म्हणावं लागेल. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना harshwardhansapkal यांनी राबवलेला आणखी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे जिल्ह्यातलं कुपोषण त्यांनी शून्यावर आणलं. म्हणजे कुपोषण म्हटलं की आपल्याला मेळघाट धारणीचं नाव आपल्या समोर येतं, पण बुलढाणा जिल्ह्यातल्या सातपुड्याच्या पायथ्याशी असणारं संग्रामपूर आणि जळगाव जामोदे हे दोन तालुके आदिवासी आदिवासी बहुल आहेत आणि दरवर्षी या परिसरातील शंभरपेक्षा जास्त मुलं कुपोषणानं मरत होती. ही बाब harshwardhansapkal यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा मोर्चा आधी या आदिवासी भागाकडे वळवला. बालविवाह, दोन मुलांच्या मधला कमी अंतर, सकस अन्नाचा अभाव आणि काही प्रमाणात व्यसनाधीनता अशा अनेक कारणामुळे या भागात कुपोषण असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हे दुष्टचक्र भेदण्यासाठी त्यांनी कुपोषणमुक्त बुलढाणा हे अभियान राबवलं. केवळ सरकारी यंत्रणेवर अवलंबून न राहता सपकाळ यांनी स्वतः कार्यकर्त्याप्रमाणे या तालुक्यात भटकायला सुरुवात केली. गावकऱ्यांशी बोलून त्या त्या गावातले प्रश्न समजून घेऊन ते कामाला लागले. गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान राबवायला सुरुवात केली. आदर्श ग्राम योजनेसाठी गावोगावच्या तरुणांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित करून खेडी आतून बाहेरून स्वच्छ स्वच्छ करण्याची मोहीम उघडली. त्यासाठी अनेक गावांना स्पर्धांच्या निमित्तानं त्यांनी लाखोंचा निधी उभारून दिला. त्यातनं कुपोषणाचा टक्का हळूहळू कमी होत गेला. या भागात त्यांचा संपर्क तयार झाला, अनेक कार्यकर्ते मित्र तयार झाले आणि मग त्यातूनच पुढं मग त्यांना विधानसभा निवडणुकीचा आग्रह झाला. दोन हजार नऊ साली लोकांनी आग्रह केला की तुम्ही विधानसभेसाठी उभं राहा. मग दोन हजार नऊ साठी त्यांनी पक्षाकडे अर्ज केला, पण पक्षाने उमेदवारी दिली नाही. पक्षानं उमेदवारी दिली नाही म्हटल्यानंतर त्यांनी आपला अर्ज मागे घेतला. पक्षशिस्त आणि पक्षनिष्ठा काय असतं हे त्यांच्या या कामातून आपल्या लक्षात येतं. पुढं दोन हजार चौदा साली त्यांना निवडून उमेदवारी मिळाली पक्षाची आणि दोन हजार चौदा साली उमेदवारी मिळाल्यानंतर ते मोदी लाटेत सुद्धा निवडून आले. आणखी एका गोष्टीसाठी त्या म्हणजे त्यांचा उल्लेख करावा लागेल, म्हणजे आत्ता मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून त्यांनी शासकीय जन्मोत्सव सुरू करण्याची प्रथा पहिल्यांदा harshwardhansapkal यांनी सुरू केली आणि त्यानंतर पुढे इतरत्र शासकीय स्तरावर तीन जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होऊ लागला. संत चोखामेळा यांच्या जन्मगावी संत चोखामेळा जन्मोत्सवाची सुरुवात त्यांनी केली.
ही त्यांच्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या कारकिर्दीतच या सगळ्या गोष्टी घडल्या. म्हणजे पंचायत राजच्या पातळीवर त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. देश पातळीवर ग्रामस्वराज्याची संकल्पना विशद करताना महात्मा गांधी, विनोबा भावे, गाडगेबाबा, तुकडोजी महाराज यांच्यावरचा त्यांचा जो अभ्यास आहे त्याचा त्यांना खूप दांडगा उल् उपयोग झाला. म्हणजे त्यांना पक्षानं राष्ट्रीय पातळीवर अनेक राज्यामध्ये निरीक्षक म्हणून पाठवलं. गुजरातमधल्या इलेक्शनमध्ये अनेक मतदारसंघांची त्यांच्यावर जबाबदारी होती आणि या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी अत्यंत निष्ठेनं पार पाडल्या आहेत. त्यामुळं केंद्रीय नेतृत्व rahulgandhi हे हे महाराष्ट्रातल्या फार मोजक्या नेत्यांना ओळखतात, त्यापैकी harshwardhansapkal हे अत्यंत महत्त्वाचे नाव आहे. दोन हजार चौदाच्या त्यांच्या निवडणुकीची गोष्ट सांगायची म्हणजे लोकांनी त्यांना पैसे जमा करून दिले आणि निवडणुकीला उभं केलं. म्हणजे अशी फार दुर्मिळ उदाहरणं आहेत. अमरावती मतदारसंघात आपल्याला काही लोकांना आठवत असेल, एकोणीसशे एकोणनव्वद साली कम्युनिस्ट पक्षाचे सुदाम काका देशमुख हे उभे राहिलेले होते आणि त्यावेळी हे सुदाम काका देशमुख हे अत्यंत फाटके उमेदवार होते. त्या त्या म्हणजे आठवत असेल अनेकांना की आपलाच गेरुनी आपलाच चुना सुदाम काकांना निवडून आणा अशा प्रकारच्या घोषणा देऊन लोकच त्यांचा प्रचार करत होते आणि त्यांना उषाताई चौधरींच्या विरोधात सुदाम काका देशमुख एकोणीसशे एकावन्न च्या निवडणुकीत अमरावती मतदारसंघात निवडून आले. या सुदाम काकांच्या निवडणुकीची आठवण व्हावी अशा पद्धतीनं harshwardhansapkal यांना दोन हजार चौदा साली लोकांनी स्वतः पैसे देऊन स्वतः निधी करून लोकांनीच पदरमोड करून त्यांना निवडून आणलेलं होतं. त्यांनी निवडणुकीत बघा म्हणजे मी कमिशन खाणार नाही आणि खाऊन देणार नाही असं वचन त्यांनी निवडणुकीच्या काळात मतदारांना दिलं होतं आणि ते त्यांनी कसोशीनं पाळलं. आमदार म्हणून त्यांनी फार त्यांची काम करण्याची पद्धत अत्यंत उत्तम होती. म्हणजे ते आधी काम समजून घ्यायचे, ते कशी सोडवणूक करायची, कशा पद्धतीने सोडवतील याचा विचार करायचे आणि त्या पद्धतीनं ते त्या पद्धत काम कामाची त्या किंवा समस्येची सोडवणूक करायचे. राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरही त्यांना एकूण खूप काम करण्याची संधी मिळाली. त्यानिमित्त पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाशी त्यांचा संबंध आला, संपर्क आला आणि त्यांनी आपल्या कामानं त्यांनाही प्रभावित केलं. म्हणजे एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता वेगळे, त्यांनी वाचनालयाची चळवळ तिथं वाढवली त्या जिल्ह्यात. अनेक पातळ्यांच्यावर काम केलं, सांस्कृतिक पातळीवर केलं काम केलं, सामाजिक पातळीवर काम केलं आणि राजकारणाच्या माध्यमातून ज्या ज्या क्षेत्रात काम करता येईल, जी जी कमकुवत क्षेत्र होती, जिथं जिथं काम करण्याची आवश्यकता आहे त्या अशा सगळ्या ठिकाणी harshwardhansapkal यांनी काम केलं. त्यामुळे एकूण ग्रामविकासाच्या चळवळीत राज्य पातळीवर काम करणाऱ्या लोकांना harshwardhansapkal खूप चांगले परिचित आहेत. म्हणजे म्हणजे त्यांनी वामनदादा कर्डक यांचं समग्र साहित्य प्रकाशित करण्याचा आग्रह धरला होता. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य प्रकाशित करण्याचा आग्रह धरलेला होता. म्हणजे बघा, एक आमदार कशा पद्धतीने सांस्कृतिक प्रश्न सुद्धा मांडतो आणि त्यासाठी आग्रह धरतो. आपल्या मुलांचे जे शाळेचे दाखले आहेत ना, त्या शाळेच्या दाखल्यावर त्यांनी मुलांची जात म्हणून माणुसकी लिहिले आणि धर्म भारतीय लिहिले. म्हणजे आणि अट्टहासानं, अत्यंत आग्रहानं त्यांनी आपला जात आणि धर्माचा उल्लेख न करता जात माणुसकी आणि धर्म भारतीय असं लिहायला लावले. तर आजच्या काळात म्हणजे हा अत्यंत काळ कठीण आहे, सगळीकडे विद्वेषाची पे पेरणी चाललेली आहे. सत्तेच्या बळावर माणसांना वाकवण्याचं, माणसं मोडण्याचं, त्यांच्यावर केंद्रीय यंत्रणा घालून त्यांना तुरुंगात टाकण्याचं आणि विरोधी बनणाऱ्या, विरोधात लढणाऱ्या माणसांना खच्ची करण्याचं राजकारण चाललंय. अशा काळात न मोडणारा, न वाकणारा आणि कोणत्याही दबावाला भीक न घालणारा माणुसकी ही जात आणि भारतीय हा धर्म मानणारे कार्यकर्ता काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी आलाय. ही खरं तर congress आज ज्या टप्प्यावर आहे, मला वाटतं यापेक्षा काँग्रेसची अवस्था अधिक वाईट होऊ शकत नाही. पण इथून एका टप्प्यावरून कुठून तरी वर भरारी घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं या भरारी घेण्याच्या एका टप्प्यावर अत्यंत सामान्य स्तरातून आलेला एक सामान्य कर कार्यकर्ता काँग्रेसनं प्रदेशाध्यक्षपदी नेमला आहे. त्याला खरं तर सगळ्यांच्या सहकार्य, एक मनुष्य काही क्रांती करू शकत नाही, त्याला सगळ्यांचं सहकार्य लागेल. काँग्रेसमधल्या सगळ्या जे बडी धिंड आहेत, बडे नेते आहेत, त्यांनी जर त्यांना नीट सहकार्य केलं तर निश्चितच काँग्रेसला, महाराष्ट्रातल्या काँग्रेसला ते ऊर्जितावस्था आणल्याशिवाय राहणार नाही. congress ऊर्जितावस्थेत येणं याचा अर्थ जे उदारमतवादाचं राजकारण आहे ते उदारमतवादाचं राजकारण ऊर्जितावस्थेत येणं असा त्याचा अर्थ आहे. त्यासाठी खरं तर congress ही ताकदवान होण्याची आवश्यकता आहे. harshwardhansapkal हे काम निश्चितच करतील असा विश्वास त्यांचा आतापर्यंत एकूण काम बघितल्यानंतर वाटतो. धन्यवाद.